नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे वाजलेले आता 7 आणि गावचा व्ह्यू बघा किती छान वाटतोय, मस्त वाटतो पाहायला. इथं अख्खे सगळे ना हे कांद्याचे रोप टाकलेले आहेत आणि सगळीकडं असं हिरवंगार आहे. शेती कशी सगळी हिरवीगार आहे, मस्त वाटते पाहायला. आणि आज आहे आमच्या गुड्डाच्या लग्नाचा दिवस. तर 4/12/2024 लग्नाची तारीख आहे गुड्डाची. तर सुंदर असा निसर्ग पाहायला मिळतो छतावर आल्यावर. सगळीकडं असं हिरवंगार झालेलं आहे. बाजूला ऊस लावलेला आहे, गहू आहे. आणि सकाळ सकाळ सर्वांची तयारी चाललेली आहे. मनीषा कांदे कापते खाली, पोहे बनवायचेत. तर मी म्हटलं थोडासा येते व्हिडिओ काढून जरा वरून, त्यामुळे मी वरती आलेली आहे. आणि इथं आमची मन्या बसलेली आहे. तिचं सकाळ सकाळ काम आहे की तिला काहीतरी शिकार भेटली पाहिजे, म्हणून ती अशी एका साईडला जाऊन बसते. मग शिकार भेटली का तिचं काम होतं. आणि इथं पहा मी 2 किलो पोहे भिजायला घातलेत. आणि ह्या आमच्या मुंबईच्या बाई आहेत, त्यांनी कांदा वगैरे फ्राय करून घेतलेला आहे. तर आता पोहे टाकायचेत. तर इथं मनीषाची हेअरस्टाईल चालू आहे आणि हेअरस्टाईल करते स्वप्नाली नरे. ही मेकअप आर्टिस्ट आहे, है ना? कुठं आहे तुझं पार्लर? शिरूरला. तर ही ना मेकअपची ऑर्डर घेते.
काय काय तुमचा फोन ठेवला?
तर स्वप्नालीचं पार्लर आहे ना शिरूरला आहे आणि त्या मेकअपची ऑर्डर पण घेते. ती एक मेकअप आर्टिस्ट आहे. तर शिरूरचं कोणी असेल मेकअपची ऑर्डर द्यायची असले तर देऊ शकता, है ना स्वप्नाली? घेशील ना ऑर्डर? आणि खूप छान मेकअप करते ती. तसं तिचा इंस्टाग्राम IDवर पण तुम्ही चेक करू शकता. स्वप्नाली नरेच आहे ना? स्वप्नाली मेकअप आर्टिस्ट म्हणून आहे इंस्टाग्राम ID तिची. तर मेकअप झाल्यावर आम्ही दाखवू तुम्हाला कसा मेकअप केलेला आहे.
नवरीचा मेकअप झालेला आहे. गुड्डी इकडे अशी उजाडाची.
हा, नंतर म्हणून ते आपली बॅग घे, त्याच्यात बुटे टाकून घे लवकर. बॅग
बॅग काय घेतो इथे येऊन परत चेंज करा तुम्ही.
अरे हा
मी पण इथे नव्हतो.
चला.
हा ठीक आहे, चालेल.
रिक्षा तर आहे भाऊ.
घेतली घेतली.
तर गुड्डाचा मेकअप झालेला आहे आणि आता माझा पण होईल थोड्या वेळाने, आहे की नाही? तर गुड्डाचा आज लग्न आहे. गुड्डाचं खूप खूप अभिनंदन. आणि इकडं मनीषा तयार होते आता, मनीषाचा मेकअप चालू आहे. आणि ह्या आमच्या दोन्ही मुली पण तयार झालेल्या आहेत. तर हिचा मेकअप आहे ना कोणी केलाय दाखवते तुम्हाला.
मी मास मेकअप केलाय, मला नका फुटायचं.
चालले होय ग गुड्डा. तर आमच्या मोठ्या जाऊबाईंचा मेकअप झालाय आता आणि हेअरस्टाईल पण झालेली आहे. तर ही पण एक मेकअप आर्टिस्ट आहे, है की नाही? ही पण शिरूरचीच आहे. ऑर्डर देऊ शकता जर कुणाला द्यायचं असेल तर. आणि इथं आमचा रोशन पण मेकअपसाठी तयार आहे आता.
लाईन बस लाईन.
ना ठेवलं खाली मागे फुटल का आणि?
Side side. ते अजूनही नका खातोय सर.
काय ठेवायचं?
हट जा.
आली ती खालची मोठे आली, लीना आली, दोघीच बसल्यात मांडवत येऊन.
बाईंचे आता सोडून नाही आलं घरी.
चल बस.
तू मधी बस.
राजा चला.
मधी बस.
राजाला लावाय.
कुठे पुढे जा तू. पुढे पुढे मधी बसायचं ते तुमच्या. नाही कळत.
तुम्हाला नाही.
अगं, तू मधी बस, तुमच्या यांच्या मधी बस तू. आई डोक्यात ताप आहे. चप्पल कोणाची? अन्नाची. हे बघ, आजी बने जावा तुम्ही तिघे जावा.
देवा बिवा नाही जायचं आजी कोणत्या?
नाही नाही, देवाला जाऊन आले.
या.
तर अशा पद्धतीने स्वप्नालीने आमचा मेकअप केलेला आहे.
आता आम्ही चाललेलो आहे
लग्नाला चाललेलो आहे आता.
कार्यालयामध्ये.
हां, तर मनीषाने नथ घातली, मी काय नथ नाही घातली, घालते थोड्या वेळाने, आहे की नाही? हे गेले होय, ते तिकडे गेले. नवरीकडची मंडळी आलेली मंगल कार्यालयात, पण नवरदेवाच्या इकडचे काही कुणी आलेले नाही आहेत अजून. आणि मग कुणी आलेले नाही म्हणून आम्ही पण इथं फोटोशूट केला आहे. मामींनी, या सगळ्या मामी आहेत नवरीच्या आणि फोटोशूट करतायत, कारण नंतर काही चान्स भेटत नाही फोटो काढायला.
फोटोशूट चालू आहे इथं.
बघा.
व्हिडिओ.
हळूहळू सगळे येतात ते.
हे ब्लॉग मध्ये ये.
ए, अरे साईड दे रे.
गुड्डा, इकडे बघ. दीपा पण आली आमची. दीपा लग्नाला आली पुण्यावरून, है ना? दीपा आली म्हटलं लग्नाला.
ऐकायलाच येत नाहीये.
सोबत बाई, बाई, असं तुम्ही येणार लाईट मागची तोंडावर.
तिकडून उजेड येतो. मांडवातच फोटो चांगले येते.
तिथं नाही घेतलं फोटो तर आम्हाला.
मांडवात काढून.
नाही येत त्याच्या.